आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, आपण पाहताय maharashtranewsmarathi. मी सागर गवळी. पुण्यामध्ये डायस प्लॉट भागामध्ये या ठिकाणी ड्रेनेज लाईन फुटलेली आहे आणि त्याच ड्रेनेज लाईनचं पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स होऊन लोकांच्या नळाला येत आहे. त्यांना पिण्यासाठी तेच घाण पाणी त्यांना वापरावं लागतं. तर आपण त्यांच्याकडनं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आम्हाला घाण पाणी येत आहे.
हे पाईप पाण्याचा दिसतोय का? हे बाथरूमचं पाणी येत आहे सकाळची आम्हाला.
सकाळच्या
सकाळी आम्ही कामा धंद्याला जातो, पटपटा पाणी भरावं लागत आहे,
आम्हाला जुलाब उलट्या चालू. हा, जुलाब उलट्या
जर
माग लेकरं पाणी
चालू.
आम्ही मेलो तर याचं जोखमदारी कोण घेणार?
पिते. चांगलं आमची दखल कोणी काय घ्यायना, तर काय पाण्याच्या बाटल्या पण आम्ही दाखवल्या, दखल काय घ्यायनात. दवाखान्यात गेले, पोट फुगले तर मोदीचं कार्ड दाखवलं तर ते काय म्हणतात, मोदीचं कार्ड फेकून द्या. काय मग आम्हाला सांभाळणार कोण, तारणार कोण आहे आम्हाला? का फक्त इलेक्शन पुरत्याच आमच्याकडे येते अंगठा दाखवायला?
गेल्या 8 महिन्यापासून तुम्ही हेच पाणी पिताय.
हेच पाणी पित आम्ही, पोट
हा, हे पाणी.
आता जास्त घाण यायला लागली.
फुगत्या, जुलाब उलट्या होत्यात.
संडासचे लेंडकं सुद्धा येतात त्याच्यात.
हा,
हा.
पुरा बाथरूमचं पाणी येत आहे. अबे आम्ही काढू काढू टाकलेलं आहे पुरा बाथरूमचं पाणी.
सारं हिरवं पाणी येतंय, सर्व हिरवं पाणी.
हा, पूर्ण बाथरूम आतमध्ये येते नळायला.
मग ते ड्रेनेज लाईन फुटलेली आहे, त्याचं पाणी तुम्हाला इथे येत
हा, फुटलेली आहे.
फुटलेली फुटलेली लाईन.
आहे, त्याचं पाणी पिण्यासाठी येत आहे तुम्हाला.
चंबूर आहेत का? चंबूर मधून पाईप गेलेला आहे, चंबूर मधून पाईप गेलाय, तर ते पाईप संडासचं पाणी त्या प्यायच्या पाण्यामध्ये, म्हणजे अशी लाईन एक केलेली त्याने, तर त्या चंबूर मध्येच फुटलेला आहे तो पाईप.
मध्ये प्यायची लाईन आहे म्हणा. एका नगरसेवक दखल घेत नाही आमच्या वारी, कुणाची दखल घेत नाही या झोपडपट्टी पाण्यात.
मग याने दुरुस्त करून द्यावा ना आम्हाला.
प्यायचा पाण्याचा
तुम्ही महानगरपालिकेला जाऊन काय तक्रार केली होती?
सगळे केले चौकट कळवलं, नाही नाही कोणी आमची दखल घ्यायना, फक्त इलेक्शन आले का आमच्याकडे येते.
नाही केली, केली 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 नाही, घ्यायला दखल.
मग आता हे एवढी
हातात जोडून
आम्ही अडणीत कुठं जायचं ते माहित नाही आम्हाला.
पब्लिक काय करायचं?
बोला ना तसं.
हे पाणी हा हे बघा.
घ्या पाण्याचा फोटो घ्या काढून.
या पाण्याचा काढा आणि याचा काढा.
आपण पाहिलं की नागरिकांच्या कशा प्रकारे तक्रारी आहे, अडचणी आहे, महानगरपालिका या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. मी सागर गवळी, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, पुणे.